जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू ब्लॉग मध्ये. तर आपल्या चोपडा शहरातील सुंदरगडी या ग्रुपचा आणि पारधीवाडा या ग्रुपचा ganpati बघायला जाणार आहे. तर आपल्या सोबत आहे बघा, आपल्या सोबत आहे गार्गी आणि एक पियुष पण आहे. सगळ्यात पहिले बघणार आहे पारधीवाडाचा ganpati.
मल्हारी देव माझा शिवशंकर अवतार, भाळी लावितो भंडार नांदे.
तर हा आहे आपल्या पारधीवाडाचा म्हणजे आदिवासी गणेश मित्र मंडळचा ganpati. तर खूप सुंदर आणि खूप भारी आहे. तर आता दुसरा ganpati बघायला जाऊया, सुंदरगढीचा राजा. तर चला निघूया. आलेले आहेत सुंदरगढीचा ganpati बघायला. बघा आमच्या समोरच आहे.
मल्हारी देव माझा शिवशंकर अवतार, भाळी लावितो.
राजे शिवाजी गणेश मित्र मंडळ सुंदरगडी. इथं आहे ना फुल फोटो पण आणि व्हिडिओ पण काढता येत नाही, कारण इथं सगळं पॅक करून ठेवलेलं आहे. बघा सगळं पॅक केलेलं आहे आणि मध्ये मूर्ती आहे. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर आपल्या Rohan chaudhari vlogs या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर तुम्ही या चॅनलवर नक्की व्हिजिट द्या. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.